अण्णा साधी सरळ प्रतिमा असणारे, भ्रष्टाचार मुक्त कारभार करणारे, ज्येष्ठांचा मान राखणारे, लाडक्या बहिणी व मातांची काळजी घेणारे, युवकांच्या गळ्यातला ताईत असणारे असे आपले हक्काचे नाव म्हणजे आपले लाडके भीमराव अण्णा तापकीर. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या, सांस्कृतिक परंपरेनं सजलेल्या, मानवी संसाधनांनी समृद्ध असलेल्या आणि देशाच्या प्रगतीसोबतच सुसंगतीनं विस्तारत जाणाऱ्या आपल्या ह्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी अण्णांना मिळाली आणि सुरू झाली खडकवासला मतदारसंघाच्या विकासाची घोडदौड. नेटानं कामं पूर्णत्वास नेणे, प्रामाणिकपणे आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार करणे, सर्व समाज घटकांना सोबत घेऊन चालणे, शहरी व ग्रामीण विकास कामांचा समतोल राखणे, निसर्गाची काळजी घेणे ही अण्णांच्या कामाची सचोटी. वाढत्या शहरीकरणाबरोबरच नव्या युगातील नव्या आव्हानांना सामोरे जात असतानाच रस्त्यांचे जाळे उभे करणं असो, नागरी सुविधा वा मेट्रो प्रकल्प असो, रिंग रोड प्रकल्प असो, अण्णांनी तळमळीने हे मुद्दे वेळोवेळी विधानसभेत मांडलेच, पण त्यासोबतच आपल्या नेतृत्व गुणांची चुणूक सिद्ध करत हे प्रकल्प कार्यान्वित देखील केले. याचाच परिणाम आहे की येणाऱ्या काळात लवकरच स्वारगेट ते कात्रज आणि खडकवासला ते खराडी या मार्गांवर मेट्रो सुसाट धावणार आहे. या कामांना मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देखील मिळाली आहे. यातीलच स्वारगेट मेट्रो स्टेशनचे उद्घाटन नुकतेच माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते पार पडले.
ये मेट्रो नेटवर्क आधुनिक भारत के शहरों की नई लाइफलाइन बनती जा रही है.
हे मार्गक्रमण इथेच थांबत नाही. वाहतुकीच्या समस्यांना निर्धारानं तोंड देण्यासाठी आपल्या मतदारसंघात येणाऱ्या आणि मुंबई पुणे महामार्गावर महत्त्वाचा दुवा असणाऱ्या चांदणी चौक उड्डाणपूल प्रकल्पाचं काम पूर्णत्वास नेण्यात आलंय. नवले पूल ते कात्रज रस्त्याचं सहा पदरीकरण करण्यात आलंय. कात्रज वंडर सिटी उड्डाणपुलाचं काम प्रगतीपथावर आहे. वारजे माळवाडी नदीवरील पुलाचे काम लवकरच सुरू होत आहे. शहराच्या बाहेरील वाहतूक कमी करण्यासाठी आणि विकासास चालना देण्यासाठी रिंग रोड प्रकल्प देखील प्रगतीपथावर आहे. P M R D A अंतर्गत रस्ते, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्ते, हायब्रिड आणि अंतर्गत रस्ते अशा विकास कामांसाठी हजारो कोटींचा निधी मंजूर करून घेत भीमराव अण्णांनी रस्त्यांचे जाळे अधिकच विस्तारले.
शहरी भागातील मूलभूत सुविधा, ड्रेनेज प्रणाली, पाण्याच्या पाईपलाईन्स अशा विविध नागरी सुविधांसाठी नगर विकास विभागाच्या विशेष निधीचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला. फक्त शहरीच नाही तर ग्रामीण भागातील प्रत्येक गावांमध्ये वाड्यांवरील आणि वस्त्यांवरील रस्ते, ड्रेनेज लाईन, स्मशानभूमी तसेच जोड रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणात करण्यात आली. ग्रामीण भागातील पाणी पुरवठा सुधारण्यासाठी राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत ग्रामीण भागात पाण्याच्या विशेष योजना राबवण्यात आल्या. अण्णांच्या पाठपुराव्याला यश मिळत पुणे महापालिकेत समाविष्ट बत्तीस गावांसाठी ग्रामपंचायतच्या धर्तीवर टॅक्स लागू होणार आहे आणि जुनी बिलं रद्द होऊन नव्याने टॅक्स आकारण्यात येणार आहे. शेतकरी बांधवांसाठी पीक विमा योजना असेल, सन्मान निधी असेल, आपत्ती निवारण मदत असेल, अशी अनेक कामं अंमलात आणली गेली. हजारो लाडक्या माता भगिनींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून दिला गेला व पिंक ई रिक्षाच्या माध्यमातून रोजगाराची संधी देखील उपलब्ध होणार आहे. आपत्ती निवारणासाठी, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी व मदतीचा हात देण्यासाठी अण्णा नेहमीच तत्परतेनं पुढे सरसावतात हे आपण जाणतोच. पर्यटन विकास योजनेअंतर्गत अनेक धार्मिक स्थळांचा जसे की कोंढणपूर, निळकंठेश्वर देवस्थान, धारेश्वर देवस्थान या महत्त्वाच्या धार्मिक स्थळांचा विकास करण्यात आला. तसेच आपल्या मतदारसंघाचा मानाचा तुरा म्हणजेच आपला सिंहगड किल्ला व आजूबाजूच्या परिसरातील विविध विकास कामं करण्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. पर्यावरण संवर्धनाच्या दिशेनं मोठं पाऊल उचलत खडकवासला धरणाच्या परिसरात ऑक्सिजन पार्कची निर्मिती करण्यात आली आहे. आपले धार्मिक सणवार उत्साहात साजरे करत अण्णांनी सामाजिक व सांस्कृतिक वारसा देखील मोठ्या दिमाखात जपला आहे. या आणि अशा अनेक वैविध्यपूर्ण विकास कामांच्या जोरावर अण्णांनी आपला आमदार कामगिरी दमदार अशी प्रतिमा मतदारसंघात निर्माण केली आहे. भीमराव अण्णा तापकीर यांच्या विकास कामांमुळे खडकवासला मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलतोय. अण्णांचं विजन आपल्या मतदारसंघाला देशाच्या प्रगती पटलावर अग्रणीवर नेण्याचं आहे. येणारा काळ हा खडकवासला मतदारसंघासाठी नागरी जीवनशैली, दळणवळण, पर्यावरण, पर्यटन, शहरी व ग्रामीण विकास यात एक आमूलाग्र सकारात्मक बदल घडवून आणणारा आणि शाश्वत विकासाचा असेल. चला तर मग या मंगल कार्यात आपण ठामपणे आपल्या भीमराव अण्णांच्या पाठीशी उभे राहूयात.
वेळोवेळी जे काय आम्हाला अण्णा मदत करतात, इथून पुढे अण्णांचं आपल्याला आम्हाला असंच सहकार्य असावं.
त्या अण्णाचं काम सगळ्यात चांगलं आहे.
अण्णा म्हणजे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असं व्यक्तिमत्व आहे.
वो बहुत ही ज़मीन से जुड़े हुए हैं.
इतकं विशाल व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्याविषयी बोलणं म्हणजे सूर्याला प्रकाश दाखवण्यासारखं.
अण्णांनी कधी आम्ही फोन केला तर अण्णा एका फोनवरती आम्हाला मदत करतात.
तर असे हे अण्णा जे की जनतेची कामं हिरिरीने करणारे.
अण्णांनी आपलं हे स्वप्न सत्यात आणलंय.
जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, असा शोधून न सापडणारा आमदार आपल्याला मिळाला.
बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत आपल्या मतदान केंद्रात जाऊन कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री भीमराव अण्णा धोंडीबा तापकीर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.